नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत त्या शक्तीबद्दल जी आपल्याला सर्वात मोठे यश मिळवायला मदत करते. ती आहे मोटिवेशन. सगळ्यांनाच आयुष्यात वेळोवेळी काही ना काही आव्हाने येतात. अभ्यासात, नोकरीत, बिझनेसमध्ये किंवा वैयक्तिक जीवनात. कधी कधी आपल्याला वाटतं, मी करू शकत नाही, माझ्याकडून काहीही होणार नाही. पण हे विचार फक्त टेम्पररी आहेत. योग्य माइंडसेट आणि काही स्ट्रॅटेजी वापरल्यास तुम्ही कोणताही चॅलेंज सहज पार करू शकता. आजचा व्हिडिओ तुम्हाला फक्त मोटिवेट करणार नाही, तर तुम्हाला प्रॅक्टिकल टिप्स देईल, ज्यामुळे तुम्ही रोजच्या जीवनात ॲक्शन घेऊ शकाल. म्हणजे तुम्ही पाहता पाहता ताण कमी कराल, कॉन्फिडन्स वाढवाल आणि यशाकडे वाटचाल सुरू होईल. आणि लक्षात ठेवा, मोटिवेशन म्हणजे टेम्पररी फिलिंग नाही, तर ॲक्शन घेण्याची प्रेरणा आहे. मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा घटक आहे स्वतःवर विश्वास ठेवणे. विश्वास का महत्त्वाचा आहे? तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवत नसाल तर तुमच्या मेहनतीला मार्गदर्शन नाही. सेल्फ बिलीफ तुमच्या विचारांना पॉझिटिव्ह एनर्जी देते. उदाहरणार्थ APJ Abdul Kalam गरीब कुटुंबातने आले, पण स्वतः विश्वास ठेवून जगातलं एक महान व्यक्तिमत्व बनलं. लक्षात ठेवा, अपयश येईल, त्रास येईल, पण स्वतः विश्वास असला की तुम्ही पुन्हा उभे राहाल. सेल्फ डाऊट कसा टाळायचा? स्वतःशी कंपॅरिझन कमी करा. मी इतरांपेक्षा कमी आहे हा विचार मनातून काढून टाका. रेग्युलर पॉझिटिव्ह अफर्मेशन करा. मी सक्षम आहे, मी तयार आहे, मी यशस्वी होणार आहे, <clears throat> ही अशी भावना ठेवा. स्मॉल विन्सची ताकद. छोट्या गोष्टी साध्य केल्याने कॉन्फिडन्स वाढतो. एक्झाम्पल, रोज 30 मिनिटं नवं चॅप्टर शिकणं, मग त्यावर क्विज सोडवणं. हळूहळू मोठे लक्ष साध्य होईल. Action plus belief equal to success. Self belief म्हणजे पॅसिव्ह फिलिंग नाही. तुम्ही जे विश्वास धरता त्यावर ॲक्शन घेणे गरजेचे आहे. Example, J.K. Rowling, Harry Potter rejected अनेक वेळा, पण self belief, continuous writing and action हे जगभरात प्रसिद्ध लेखक झाले. एक्सरसाइज. सेल्फ बिलीफ वाढवण्यासाठी रोज सकाळी 5 मिनिटं पॉझिटिव्ह अफर्मेशन करा. मिरर टेक्निक, दर्पणात स्वतःशी बोलत राहा, मी करू शकतो, मी सक्षम आहे. पास्ट अचिव्हमेंट्स लक्षात ठेवा आणि त्यावर गर्व करा. मित्रांनो, हे लक्षात ठेवा, तुमचा आत्मविश्वास तुमचा सर्वात मोठा साथी आहे. सेल्फ बिलीफ शिवाय तुम्ही कितीही स्टडी, वर्क किंवा एफर्ट केला तरी तुमचं यश कमी होईल. मित्रांनो, सेल्फ बिलीफ नंतर दुसरा महत्त्वाचा तत्व आहे हार्डवर्क आणि कन्सिस्टन्सी. आपल्याला अनेकदा वाटतं, जर मला टॅलेंट असेल तर मी यशस्वी होईल. पण खरं म्हणजे टॅलेंट हा फक्त सुरुवात आहे. मेहनत आणि सातत्य हा खरा राजा आहे. हार्डवर्क का महत्त्वाचं आहे?
मेहनतशिवाय तुमचं स्वप्न स्वप्नच राहतात. उदाहरणार्थ, सचिन तेंडुलकर रोज 6-7 तास प्रॅक्टिस करत होते. काही वेळा एफर्ट लगेच दिसत नाहीत, पण सतत प्रयत्न करत राहिल्यास यश नक्की मिळते. कन्सिस्टन्सीची ताकद काय आहे? एक दिवस फार मेहनत करणं फार उपयोगी नाही, पण रोज थोडं थोडं काम केल्यावर मोठे परिणाम दिसतात. जसे की little drop of water make a mighty ocean. उदाहरणार्थ बघा, जर तुम्ही रोज एक तास अभ्यास करता, महिन्याच्या शेवटी 30 तास बनतात. हा छोटा सिस्टमॅटिक प्रयत्न तुम्हाला मोठ्या एक्झाममध्ये ॲडव्हान्टेज देतो. आता डिसिप्लिन आणि मोटिवेशन यातला फरक. मोटिवेशन टेम्पररी असते, काही दिवस तुम्हाला इन्स्पायर वाटते, काही दिवस नाही. डिसिप्लिन परमनंट आहे, रोज नक्की काम करणं. तुम्ही डिसिप्लिन ठेवला तर मोटिवेशन नसेल तरीही काम होत राहील. आता ह्यात प्रॅक्टिकल टिप्स बघा. स्टडी वर्क शेड्यूल तयार करा. 2 ते 3 तास अभ्यास करून झाले की थोडे वेळ ब्रेक घ्या. 25 मिनटं फोकस देऊन अभ्यास करा, 5 मिनटं ब्रेक घ्या. छोट्या गोल पूर्ण केल्यावर स्वतःला रिवार्ड द्या. Strategy for hard work and consistency म्हणजे डेली रुटीन तयार करा. सकाळी उठून हलकं एक्सरसाइज, ब्रेकफास्टनंतर दोन तीन फोकस स्टडी सेशन करा. ब्रेकमध्ये हलकं स्नॅक घ्या. स्मॉल विन सेलिब्रेट करा. प्रत्येक छोट्या गोल पूर्ण झाला की आत्मविश्वास वाढतो. काम टाळू नका की मी नंतर करीन, ही मानसिकता हटवा. जेव्हाच्या तेव्हा करायला सुरुवात केली की आपोआप सवय होऊन जाईल. इन्स्पिरेशनल एक्झाम्पल: एलन मस्क, स्पेसएक्स आणि टेस्लाने अनेक वेळा फेल केलं, पण रोज सातत्याने मेहनत करून ते सक्सेस झाले. आता जगातील एलन मस्कची स्पेसएक्स ही एक नंबरला आहे. मॅरी क्युरी अनेक ऑब्स्टॅकल असूनही तिचं रिसर्च वर्क जगाला बदललं. ह्यातनं काय घ्यायचं, लेसन काय आहे? मेहनत आणि कन्सिस्टन्सी ही वाय ॲक्सिस आणि एक्स ॲक्सिससारखीच आहेत. दोन्ही नसेल तर यश मिळत नाही. आता बघू सेल्फ चेक एक्सरसाइज. रोज स्वतःला विचार करा, मी आज काय साध्य केलं? मी कालपेक्षा थोडा जास्त प्रयत्न केला का? माझं रुटीन मला माझ्या गोलजवळ नेत आहे का? यामुळे तुम्ही ट्रॅकवर राहाल आणि तुम्हाला सवय लागेल. सेल्फ बिलीफशिवाय आपण सुरुवात करू शकतो, पण हार्डवर्क आणि कन्सिस्टन्सीशिवाय आपण यश गाठू शकत नाही. तुम्ही जर रोज थोडं थोडं काम केलं तर महिनाभर, वर्षांनी तुम्ही अद्भुत यश मिळवाल.
त्यामुळे हार्डवर्क आणि कन्सिस्टन्सी महत्त्वाची आहे. कन्सिस्टन्सी ठेवा. मित्रांनो, आज आपण पाहिलं असं की सेल्फ बिलीव किती शक्तिशाली आहे, हार्डवर्क आणि कन्सिस्टन्सी कसे आपल्याला यशाकडे घेऊन जातात. फेल्युअर हे फक्त टेम्पररी ऑब्स्टॅकल आहे आणि माइंडसेट बदलल्याने जीवन सोपं आणि पॉझिटिव्ह होऊ शकतं. लक्षात ठेवा, मोटिवेशन फक्त टेम्पररी फिलिंग नाही, तर ॲक्शन घेण्याची प्रेरणा आहे. आजपासून तुम्ही छोटे छोटे बदल सुरू करा. रोज स्वतःवर विश्वास ठेवा. छोट्या पण रेग्युलर प्रयत्न करत राहा आणि अपयश येईल ह्या भीतीने प्रयत्न करणे सोडू नका. अपयशातून काहीतरी शिकायला मिळतं. आपल्या आयुष्यातले मोठे लक्ष साधण्यासाठी प्रत्येक दिवस महत्त्वाचा आहे. तुम्ही जर एक दिवस उशीर केला काही हरकत नाही, पण काल काल जी चूक केली ती आज करू नका. आजच्यापासूनच सुरुवात करा. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि सर्वात महत्त्वाचं, तुमच्या जीवनात हे बदल लागू करा, कारण तुमच्यात जिंकण्याची शक्ती आहे. धन्यवाद आणि लक्षात ठेवा, आजपासून तुम्ही तुमच्या यशाच्या प्रवासाला सुरुवात केली आहे. Thank you रे मित्रांनो.